नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. चहावर GST लावणारा पंतप्रधान कसा, उद्धव ठाकरेंची टीका. महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकरांची फलटण उपजिल्हा रुग्णालयाला भेट. वर्ष 6 महिन्यात सर्व मराठा ओबीसीत मनोज जरांगे यांनी व्यक्त केला विश्वास. आणि पुण्यात ATSची मोठी कारवाई, एकाला अटक. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबईतील वरळीत काल शिवसेना निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी अमित शहा, नरेंद्र मोदी, भाजप कार्यालयाचे उद्घाटन, मतचोरी, निवडणूक आयोग यासह अनेक मुद्द्यांवरून जोरदार हल्लाबोल केलाय. चहा विकून मोठा झालो म्हणणारा चहावर GST लावतो, हा कसला पंतप्रधान, अशी टीका यावेळी ठाकरेंनी केली आहे. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाबाबत महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयाला भेट देत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. यानंतर माध्यमांशी बोलताना ही घटना दुर्दैवी असल्याचं सांगत पोलीस आणि डॉक्टर यांच्या एकमेकांबद्दल तक्रारी असल्याची माहिती दिली आहे. आत्महत्या केलेल्या डॉक्टर महिलेची विशेष ऑर्डर करून बदली थांबवण्यात आली. याबाबत लवकरच चौकशी अहवाल येईल अशी माहिती चाकणकरांनी दिली आहे.
होत्या. यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट ज्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशिरा आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती. आणि यामध्ये डॉक्टरांची सुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत, अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या. चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता. आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता. यामध्ये 3 वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी.
न्यायदेवतेवर आमचा विश्वास असून वर्ष 6 महिन्यात सर्व मराठा ओबीसीत जाणार असल्याचा विश्वास मनोज जरांगे यांनी व्यक्त केला आहे. हैदराबाद गॅझेटर विरोधातील याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळल्यानंतर जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकारने कुणबी प्रमाणपत्र देण्याचं तसंच शिंदे समितीने नोंदी शोधायचं का थांबवलंय असा सवाल करत जरांगे यांनी मराठे पुन्हा रस्त्यावर उतरतील असा इशारा सरकारला दिला आहे.
तसं न्यायदेवतेवरती आमचा विश्वास आहे. मराठ्यांना 100% आरक्षण मिळणार, त्याच्यात कसलंही दुमत नाही. तुम्हाला हळूहळू करून मराठवाड्यातले सगळे मराठी 2-4 महिन्यात, 6 महिन्यात, वर्षाच्या आत सगळे मराठी आरक्षणात गेलेले हैदराबादच्या गॅजेटनुसारच दिसतील. त्यामुळं मराठा समाजानंही संभ्रम निर्माण करून घ्यायची गरज नाही. यांना कितीही पळू द्या, कोर्टात पळू द्या, कुठेही पळू द्या, न्याय मराठ्यांकडूनच होणार, सत्याकडूनच होणार. आणि आपलं सत्य 100-150 वर्षापूर्वीच आपल्या नोंदी आहेत. फक्त एकच बाजू आहे, मराठ्यांनी कायम एकजूट राहिलं पाहिजे. आणि सरकारलाही माझं सांगणं आहे की बाबा मान्य न्यायदेवता न्याय देत आहे, सगळं करत आहे, आम्हालाही गोरगरिबांना न्याय देण्याच्या भूमिकेत न्यायदेवता आहे, परंतु सरकारने का स्टॉप केलं आहे सगळं मला हे कळत नाही.
दहशतवादी कारवाई संदर्भात एटीएसने 9 ऑक्टोबरला राज्यातील विविध ठिकाणी एकाच वेळी झडती घेतली होती. या तपासादरम्यान मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे एटीएसने या प्रकरणात पुढील कारवाई करताना काल पुण्यातून एका व्यक्तीस अटक केली आहे. एटीएस या प्रकरणाचा पुढील तपास गुप्त पद्धतीने करत असून आणखी काही महत्त्वाचे खुलासे लवकरच होण्याची शक्यता वर्तवली जाते. अलिबागमधील कचरा व्यवस्थापनासाठी भाजपा जिल्हाध्यक्ष चित्रा पाटील यांनी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे. नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी कंपन्यांकडून CSR निधी मिळत नसल्याची खंत व्यक्त करत माजी आमदार पंडित पाटील यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. यावेळी अलिबाग वडखळ रस्त्याच्या दुरावस्थेवरून देखील पाटील यांनी प्रशासनाला जाब विचारलाय.
लोकप्रतिनिधींच्या मार्फत हा CSRचा फंड हा प्रामुख्याने त्या त्या भागातील रस्त्यांसाठी, गटरांसाठी आणि बांधकाम ओरिएंटेडच कामांसाठी हा CSR fund वापरला जातो. परंतु एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर अशा कंपन्यांचा जो काही रोजंदारीसाठी इथे आलेला स्टाफ असेल तो त्या ग्रामपंचायतीमध्ये विखुरलेला असतो आणि त्याचा जो कचऱ्याचा जो प्रश्न असेल किंवा पाण्याचा जो प्रश्न असेल तो त्या त्या ग्रामपंचायतींवर पडलेला असतो. मग त्या हद्दीत येणारीच फक्त ग्रामपंचायत नाही तर त्याच्या आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायती आहेत ज्यांच्याकडनं त्याचं टॅक्सेशन होत नसेल, त्या कंपनीचा टॅक्स त्यांना जात नसेल, पण अशा ग्रामपंचायती आहेत ज्यांच्याकडे निधी कमी असतो पण तो भार मात्र त्यांच्यावर असतो. तर असा CSR fund हा त्या कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी बायोडिग्रेडेबल काही जे प्रोजेक्ट आहेत ते तिथे आणून त्याचा वाहतूक खर्च हा त्या कंपन्यांनी जर उचलला आणि जर अशा प्रकारे नियोजन केलं तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा भार हा त्याच त्या CSR फंडात.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये. गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, ज्याच्यात सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदियातील जीवघेण्या खड्ड्यांविरोधात व्यापारी वर्गाने भीक मागा खड्डे बुजवा आंदोलन केलंय. प्रमुख रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अपघात आणि इतर कामास विलंब होत असल्याची तक्रार अनेक वेळा देऊनही नगर परिषदेने दुर्लक्ष केल्याने आंदोलन करण्यात आलंय. व्यापाऱ्यांनी भीक मागा खड्डे बुजवा आंदोलनात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी काल प्रलंबित मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर शेतकरी एल्गार मोर्चा काढलाय. शिरपूर फर्स्ट या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. मोर्चात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, थकीत पीक विमा द्या, शिरपूर तालुक्याला अतिवृष्टीतून का वगळलं अशा घोषणांनी परिसर दणाणून टाकला. हा मोर्चा पारंपरिक पद्धतीने बैलगाड्यांसह तहसील कार्यालयावर नेण्यात आला.
आज शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. शिरपूर शहरातील करवंद नाका ते तहसील कार्यालय असा हा एल्गार मोर्चा होता. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात यावा, पीक तात्काळ थकीत पीक विमा देण्यात यावा आणि राज्य शासनाने सत्तेत येण्याच्या आधी केलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, याबाबतचे निवेदन देण्यासाठी हा शेतकऱ्यांचा शेतकरी एल्गार मोर्चा आज तहसील कार्यालयावरती धडाडला. तहसील कार्यालयामध्ये बैलगाडावरती येऊन तहसील साहेबांना निवेदन देण्यात आले आणि शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेले आहे की जर का येत्या 15 दिवसामध्ये शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात नाही तर शिरपूर तालुक्याचा शेतकरी या तालुक्यातून जाणाऱ्या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरती एकही वाहन चालू देणार नाही आणि रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.
जय जवान,
वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर जालन्यात सर्वपक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटनात वाढ झाली असून सर्वसामान्य नागरिक आणि व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुन्हेगारीला आळा न बसल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा खासदार कल्याण काळे यांनी दिलाय.
जालना जिल्ह्यामध्ये आणि जालना शहरात विशेषतः फार मोठ्या प्रमाणात गुंडागर्दी वाढली, 2 नंबरचे धंदे, व्यापार, व्यवसाय वाढला आणि त्याच्यामुळं या शहरातली कायदा आणि सुव्यवस्था भंग पावली, निश्चितपणाने पूर्णपणे लयास गेली. अशा परिस्थितीमध्ये व्यापारी, उद्योजक, शेतकरी, शेतमजूर कुणीही या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये राहत आहे, आपल्या जीव मुठीत घेऊन राहण्याची परिस्थिती या भागातल्या नागरिकांच्यावर आहे. काय करावं, काही लोकांनी बंगले विकले त्या त्या कॉलनीतले, काही लोक काय करावं, जालना सोडून जावं का अशी परिस्थिती निर्माण झाली. व्यापाऱ्यांनी सुद्धा काल दिवाळीच्या स्नेहमिलनामध्ये भीती आणि दहशतीच्या वातावरणामध्ये आम्ही राहतोय, आपण याच्यासाठी काहीतरी करा. पण आज आम्ही सगळेच्या सगळे या ठिकाणी आलो आणि या आपल्या जिल्ह्याच्या अधीक्षकांना निवेदन दिलं आणि सांगितलं, इथं चालू असलेला वाळूचा व्यापार व्यवसाय, 2 नंबरचा धंदा, त्याचबरोबर गुटखा असेल, मटका असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे उद्योग सुरू आहे त्या सगळ्या उद्योगाला आपण जर आळा घातला तर ठीक, आणि नाही घातला तर मी स्वतः खासदार या नात्याने या जालन्याच्या SP कार्यालयासमोर उपोषणाला बसेल आणि त्यावेळेला आम्ही निश्चितपणाने यांना जाब विचारू.
छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज औद्योगिक वसाहतीतील सुप्रीम सिलिकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला सोमवारी सायंकाळी लागलेल्या आगीत कोट्यावधीचं नुकसान झालंय. आगीत एक कामगार गंभीर भाजला असून केमिकल वितळवणाऱ्या गॅसचा भडका उडाल्याने ही भीषण आग लागल्याची माहिती मिळते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होत रात्री उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवलंय. हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली जिल्ह्यांना उद्या 29 ऑक्टोबरला ऑरेंज अलर्ट तर उर्वरित महाराष्ट्राला येलो अलर्ट देण्यात आलाय. या काळात वादळ आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर राहण्याचा अंदाज आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.